झाली रे झाली एकदाची शेतकऱ्यांची karjmafi झाली, अशा पद्धतीचं व्हिडिओचं टायटल आहे. वरती ग्राफिकच्या माध्यमातून दाखवण्यात येतंय की शेतकऱ्यांना 34,000 करोडची karjmafi करण्यात आलेली आहे. साईडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत आणि या बातमीची नेमकी सत्यता काय याचा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर त्या बातमीची सत्यता मी तुम्हाला सांगणार आहे. 34,000 करोडची karjmafi झालेली ही सत्यता आहे, परंतु अजून एक महत्वाचं सत्य आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलत आहेत, तर थकीत जे आहेत, म्हणजे फडणवीस साहेब त्याच्यामध्ये निवेदन करतायत, थकीत जे आहेत, मध्यम मुदतीत जे गेले आहेत त्यांना सुद्धा या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. पुढे ते म्हणतात हा जर हिशोब लावला तर एकूण 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. पुढे ते असं म्हणतात की नियमित कर्ज भरणाऱ्यांचा प्रश्न आमच्या समोर आहे आणि ते म्हणत असतील की आमचं काही चुकलं का, तर त्यांच्यासाठी प्रोत्साहनपर 25,000 रुपये आम्ही देणार आहोत. त्याच्यानंतर फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांना खुश करू शकलो याचा आम्हाला आनंद आहे आणि त्या व्हिडिओला लाखोंच्या संख्येने लोक बघतायत. तो जो हरामखोर आहे युट्यूबवाला, तो त्या ठिकाणी त्याला लाईव्ह करतो आहे. त्याच्यामध्ये सरळ एक गोष्ट लक्षात येते की फडणवीस साहेबांची होट केव्हा हलतायत, आवाज केव्हा येत आहेत. या बातमीची सत्यता अशी आहे की 2017 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या ठिकाणी karjmafi केलेली. त्या कर्जमाफीची संपूर्णतः आकडेवारी वगैरे ती सगळी दाखवल्या जातीये. तेव्हाचा आवाज घेऊन तो आवाज आता मुख्यमंत्री झाल्यानंतरच्या एका व्हिडिओचा आवाज काढून तो आवाज त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि तसं शेतकऱ्यांना भासवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सरळ कळतंय की ते जे होठ हलतायत ते त्या आवाजाला मॅच होत नाहीत. इतकी साधी गोष्ट शेतकऱ्यांना कळाली पाहिजे. त्यामुळे शेतकरी आपला वेळ त्या ठिकाणी बर्बाद करतात. त्याच बातम्या अनेकांनी मला त्या बातम्या पाठवल्या आणि त्या नालायकाचं चॅनलचं नाव काय आहे, किसान कृषी योजना. म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजनेच्या चॅनल त्या ठिकाणी काढतो आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करतो. कशासाठी? फक्त व्ह्यू मिळवण्यासाठी. अरे चांगल्या मार्गाने बोला ना, आम्ही चांगल्या मार्गाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, चांगल्या मार्गाने शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या विरोधात आम्ही असतो, तर आम्हालाही लोक बघतात ना, चांगल्या कृतीचे लोक समर्थन करतात असं. आणि अनेक एक अजून एक महिला होती, तिला मी झाप झाप झापलं होतं, म्हटलं तुम्ही चांगलं शेतकऱ्यांसाठी टाका, ते बघतील. तुम्ही असे विनाकारण त्यांचा वेळ बर्बाद करता. अनेक शेतकऱ्यांकडे, भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांकडे, खेड्यापाड्यातल्या शेताच्या बांधावर असणाऱ्या शेतकऱ्यांकडे आता मोबाईल आहेत आणि अशा बातम्या बघितल्यानंतर ते संभ्रम निर्माण होतो, ती त्याच त्याच बातम्या पुढे पसरवतात. त्याच्यामध्ये या लोकांचं चॅनल त्या ठिकाणी रिपोर्ट केलं गेलं पाहिजेत. ज्यांना कळतं त्यांनी हे चॅनल अशा पद्धतीने रिपोर्ट केलं पाहिजेत. आणि त्याला मी आता वॉर्निंग देतोय की अशा पद्धतीचा परत जर व्हिडिओ, तोच नाही, जो कोणी karjmafi संदर्भातला फेक व्हिडिओ युट्यूबला टाकेल त्याच्या विरोधात पोलीस केस होईल आणि त्याचं चॅनल जाईल. एवढं मी त्याला या ठिकाणी सांगतो. चॅनल कसं जाईल हे सांगणार नाही, पण त्याचं चॅनल 100% जाईल. जो युट्यूब चालवतो किंवा जो युट्यूबर आहे ना, त्याला चॅनल जाणं या शब्दाचा अर्थ काय तो कळतो आहे. त्यामुळे सध्या कुठल्याही प्रकारची karjmafi झालेली नाहीये. आपला लढा त्यांच्या विरोधामध्ये चालू आहे, आंदोलनाची तयारी त्या ठिकाणी चालू आहे. आणि नुसतं कोणीतरी आता गोरेगावचे शेतकरी गेलेत, ते लक्ष वेधतायत, त्यांचे आभार आहे. फक्त त्यांनी लक्ष वेधणं, बातम्या लागणं आणि त्या बातम्या संपून जाणं, पुढं काय आहे याच्यामध्ये जशा पद्धतीनं दिल्लीला आंदोलन झालं, मागे अण्णा हजारेचं आंदोलन झालं, अशा पद्धतीचं आंदोलन उभं राहणं, अनेक सामाजिक संस्थांनी त्या आंदोलनासाठी एकत्र येणं, त्यासाठी पैशाची ताकद उभी करणं, त्यासाठीचं सगळं नियोजन करणं, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तरच त्या कर्जमाफीचं आंदोलन उभं राहणार आहे, त्याचा मोठा उठाव निर्माण होणार आहे. सरकारच्या आर्थिक तिजोरीमध्ये 1 लाख कोटीची तूट आहे, त्याच्यामुळे ते karjmafi करणार नाहीयेत. त्यांनी फक्त तुमच्या निवडणुका जिंकण्यासाठी कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे. पुढची गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या, तुमचं जर प्रेशर आलं, मोठा शेतकऱ्यांचा उठाव झाला, मोठं आंदोलन उभं राहिलं, तर त्या ठिकाणी सरकार दुसरीकडनं कर्ज काढून शेतकऱ्याची त्या ठिकाणी karjmafi करू शकतं. कारण नाशिकच्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ लावला, नाशिकमध्ये अजितदादांनी सांगितलंय की ती बँक वाचवायचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. अनेकांनी बातम्या लावल्या त्याच्या, मी त्याच्यावर व्हिडिओ केला. ज्या शेतकऱ्यांना नोटीस आली त्या नोटीसचा उल्लेख त्याच्यामध्ये केला होता. त्या शेतकऱ्यांना त्रास व्हायला लागले, तो व्हिडिओ डिलीट करावा लागला, ती नोटीस काढावी लागली, परत त्या ठिकाणी तो व्हिडिओ टाकला. मला अनेकांचे फोन आले, पण मी कोणाला जुमानत नाही. सामान्य माणसामध्ये असामान्य ताकद असते, त्या ताकदीचा वापर करून कुठलाही बॅकग्राऊंड नसताना मी शेतकऱ्यांसाठी लढतोय, लढत राहणार. अनेक लोक म्हणतात की काँग्रेसनं आमची जप्ती केली होती. अहो, काँग्रेस महानालायक होतं म्हणून आम्ही आता भाजप आणलेलं आहे. आणि भाजपच्या काही योजना आम्हाला पटतायत, भाजप काँग्रेसपेक्षा बरं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यांनी शेतकऱ्यांना शब्द दिला, शब्द त्यांनी तो पाळला पाहिजे, हीच आमची माफक अपेक्षा आहे. आमचं काय, आम्ही का तुमचे काय धुऱ्याचे भांडण आहे, आम्ही का तुमचे दुश्मन आहोत? आम्हालाही तुमचं सगळं पटत आहे, पण तुम्ही थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, एवढंच आम्हाला वाटतं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुमचा Dnyaneshwar Kharat Patil, धन्यवाद.